घे मला दे घेऊन.
आणि तिकडे आता मग
नमस्कार मित्रांनो, मी Kiran Paste आणि आपलं स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा दिवस स्पेशल आहे कारण मालवणवरून आपले काही मित्र येणार आहेत. तर त्याच्यामध्ये बंटी नाही आहे, बंटी येणार होता, बंटीचं कॅन्सल झालं आहे. संकेत आहे ज्याच्याबरोबरच्या खूप व्हिडिओ आपल्या व्हायरल झालेले आहेत. तर तो संकेत मुंबईला फिरायला आलेला, तर आज घरी जेवायला येणार आहे आपल्या. तर त्यासाठी खास कोंबडी वड्याचा बेत आहे आज.
तिला दाखव.
आणि इकडे वडे वडे आणि प्रणालीने सगळं बनवलं आहे आज लवकर उठून. तर आता संकेत आलाय स्टेशनला, तोपर्यंत आता पोचेल, पाच दहा मिनिटात पोचेल इकडे. पूर्ण दिवस त्यांच्याबरोबर घालवणार आहे, कारण तिकडे गेल्यावर ते दिवस ती लोक आपल्याबरोबर पूर्ण दिवस घालवतात, त्यामुळे आजचा एक दिवस त्यांच्यासाठी दिलेला आहे मी माझा. चला संकेत आला आणि फुल गँग घेऊन आलाय. <laughs> आलो दोन मिनिटं. चला, आणि खास थंड घेतला स्प्राईट. चला काय बोलतोय मित्रा, काय बोलतो?
काय नाही.
घे ना, घे ना,
लाजते ती, लाजते.
जा लवकर लवकर लवकर
आपले आपले लास्ट पर्यंत
अरे घे लवकर, घे मला दे घेऊन.
दे ना लवकर.
बरी आहे माझी.
होय, इकडे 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 पटकन.
ये. धर, धर मोबाईल.
मग कुठे कुठे नाही बा, माझ्याकडे मोबाईल चालू आहे.
कन्फ्युजन झाली, एवढी पब्लिक आलेत बघून.
इकडे इकडे माझ्याकडे पण मोबाईल.
ये.
इकडे ना लवकर.
असं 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 पकड, असं पकड.
असं कडे
इकडे इकडे पकड, इकडे पकड आणि तिकडे आता मग
इथे
Thank you बोलली तू,
आणि अशी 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 लांब.
thank you बोलली.
गोल फिर, गोल फिर आता.
अरे वा, अशी अशी कर, अशी कर, अशी कर.
असं धर, असं धर, असं धर, असं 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 बनायचं, असं खोलायचं.
इकडे पकड, इकडे इकडे. असं असं खोल, असं खोल.
हा, आणि गोल फिर आता, गोल गोल फिर, गोल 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 कर ना, असं असं गोल गोल कर.
ओ
Thank you बोल सोनू, thank you बोल.
संगीत काकांनी घेतला.
पप्पी दे त्यांना, पाणी घालायचं असं नाही करायचं. जा.
लवकर पप्पी दे. चला मस्त आज दुपारचं जेवण वगैरे झालं, आम्ही रील शूट केल्या आणि एक रील टाकल्या टाकल्या व्हायरल पण झालेली आहे, जी पुण्यातल्या एका जे इन्सिडेंट घडला आहे त्यावरती टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता मस्त एन्जॉय करतायत रील्सवरती. आणि बँड्राला जायचं ना होतं, चला आज बँड्राला जाऊया.
माझा आवडता प्लेस आहे.
हां, प्रत्येक वेळी संकेत आलो आम्ही तिकडे गेले की मालवण फिरवतो, आज त्याला बांद्रा फिरवू आम्ही.
परत आहे.
<laughs> चला बँड्राला पोचलो आणि आमची बाकीची माणसं टॅक्सी आणि रिक्षाने येत आहेत. ए ती बा ती टॅक्सी आहे वाटतं. कमीत कमी अर्धा तास झाला आम्ही टॅक्सी शोधतोय, Chunabhatti टॅक्सी भेटत नव्हती.
आणि समोर शाहरुख खानचा बंगला. ते बाई टॅक्सी आहे वाटतं. चला आलात.
पप्पा cotton candy
किती रुपये झाले?
one forty seven.
<laughs> चला, ऋषिकाला खूप दिवसापासून कॉटन कॅन्डी खायची होती, तर बघूया कॉटन कॅन्डी कुठे भेटते. कुठे आहे का कॉटन कॅन्डी? तिकडे आहे का? बघूया आता. स्टॅच्यू कुठे आहे?
माहिती
<laughs> एक इकडं स्टॅच्यू आहे आणि हा बघा एक इकडं स्टॅच्यू आहे. ऋषिकाचा फेवरेट आला, खूप दिवसापासून मागत होती. <laughs>
मला कुठे आहे? मला
भेटली? परत का परत का फोटो काढूया बर.
परत का असा फोटो काढ. किती फोटो काढ.
हसली हसली हसलेली हाय
हसलेली दिघ्याला पटलेली
पटलेली हाय हाय हाय. कळलंच नाही.
एक वेगळीच एक वेगळीच दुनिया. माझ्यासारखं विचार घे जास्त असते.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया और फिक्र को दूर में उड़ाता चला गया. मैं जिंदगी का साथ निभाता चला गया.
बोलू काय काय?
अरे धूर आला गाण्यात आला असं ना. इफेक्ट इफेक्ट टाकलाय आम्ही.
Effect effect effect.
बाबू ऐक ना, इकडे ये ना.
हे लवकर इकडे.
पड पडशील.
चला bye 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 bye.
Bye bye.
लवकर मालवणला येतो आम्ही.
बाय बाबू.
पुढच्या दोन तारखेला मालवणला पोचतोय आम्ही.
तू येते? तू येते? नाही येणार ना?
<laughs>
मला पादे. Thank you.
चला bye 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 bye.
चलो bye.